आहेत किंवा त्यांच्या मूळ ठिकाणी परत जात आहेत. इराण आणि इस्रायलमधील अलीकडच्या घडामोडींबद्दल भारतानं चिंता व्यक्त केली आहे. अणुस्थळांवरील हल् हल्ल्यांशी संबंधित वृत्तांसह विकसित होत असलेल्या परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. दोन्ही बाजूंनी कोणतीही तणावपूर्ण पावलं टाळावीत असं आवाहन भारतानं केलंय. तणावपूर्ण परिस्थिती कमी करण्यासाठी आणि मूलभूत समस्या सोडवण्यासाठी संवाद आणि राजनैतिकतेच्या विद्यमान माध्यमांचा वापर करायला हवा, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलंय. भारताचे दोन्ही देशांशी घनिष्ठ आणि मैत्रीपूर्ण संबंध आहेत आणि भारत सर्वतोपरी पाठिंबा देण्यास तयार असल्याचं भारतानं म्हटलंय. दोन्ही देशांमधल्या भारताचे दूतावास भारतीय समुदायाच्या संपर्कात आहेत. या प्रदेशातल्या सर्व भारतीय नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचा, सुरक्षित राहण्याचा आणि स्थानिक सुरक्षा सल्ल्यांचं पालन करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. रशिया आणि युक्रेन दरम्यान युद्धबंदीची सुटका करण्याचा दुसरा टप्पा काल पूर्ण झाला. यामध्ये आजारी असलेले बंदी, युद्धामुळे गंभीर जखमी झालेले.